तर प्रशांत कोरटकरला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. Indrajeet Sawant यांना धमकी आणि छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा अवमान केल्याच्या प्रकरणात कोरटकरवर कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल आहे. काल या कोल्हापूर सत्र न्यायालयानं जामीन अर्ज फेटाळलाय. कोल्हापूर पोलीस पथक नागपूरला रवाना देखील होण्याची शक्यता आहे आणि कोणत्याही क्षणी कोरटकरला आता अटक होऊ शकते.
दिवस झाले, खर तर महाराष्ट्र हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इतके दिवस झाले हा माणूस अटक होत नव्हता. न्यायालयाच्या वेगवेगळ्या कायद्यांचा आधार घेऊन बचावाचा प्रयत्नात होता. आता न्यायालयानं सुद्धा, न्यायदेवतेनं सुद्धा त्यांच्याबद्दल जी भूमिका घेतलेली आहे त्यामुळं असं विकृतीकरण करणारा, महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करणारी जी काही हे व्यक्ती आहे त्याला तातडीनं पोलिसांनी कुठं कुठल्या बिळात बसला असेल त्याच्या तिथून बाहेर काढून अटक करावी आणि कायद्यानुसार जे काही कारवाई करायची ती केली पाहिजे. हा एकटाच आहे का, की ह्याच्या पाठीमागं कोण षडयंत्र आहे का महाराष्ट्र अशांत करण्याचं, या सगळ्याचा तपास पोलिसांनी आता करायला पाहिजे.
कोरटकरांच्या बाबतीत सुरुवातीपासून आम्ही म्हणालेलो आहे की लगेचच्या लगेच त्यांना पकडलं गेलं पाहिजे, जेलमध्ये टाकलं गेलं पाहिजे. पण सरकारकडनं मुद्दामून त्यांना कुठेतरी पाठबळ दिलं जात आहे, त्यांना सहकार्य केलं जात आहे. आता कोर्टाने सुद्धा त्यांचा जामीन नाकारलेला आहे. काही दिवसांपूर्वी बऱ्याच लोकांना माहीत होतं की कोरटकर मुंबईमध्ये फिरत होते. या सगळ्या गोष्टी असताना एवढं इंटेलिजन्स सरकारकडे असताना पोलीस प्रशासन सगळ्या बाबतीची माहिती जर इतर गोष्टीची ठेवत असेल तर कोरटकरला पकडणं हे सोपं नाही, पण त्याला इच्छाशक्ती लागेल आणि ती इच्छाशक्ती या सरकारकडे नाही, कारण कोरटकर, सोलापूरकर हे खासमखास लोक आहेत काही भाजपच्या नेत्यांचे, म्हणून कुठेतरी त्या लोकांना पाठबळ दिलं जातंय.